तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.
सदाभाऊ खोत म्हणतायत की रोहित पवारांचा जन्म तोंडात सोन्याचा चमचा घेऊन झालाय, वाड्यामध्ये झालाय आणि पडळकरांचा जन्म संघर्षातून, काटाकुपट्यात किंवा एक गरिबीत झालाय.
रोहित पवार म्हणजे बिलबिले खेकड्याची.
खेकड्याच्या दोन जाती असतात, एक खुरप्याने मारली तरी फुटत नाही आणि एक बिलबिली.
<laughs>
तर रोहित पवार हे एक बिलबिली जात आहे.
माझं एकच मत आहे की जे आज सत्तेत आहेत त्या सर्व नेत्यांना खेकड्याचं का पडलंय? जो कोण उठतोय खेकड्याबद्दल बोलतोय, मला असं वाटतंय की सत्तेत असणाऱ्या लोकांना खेकडा जरा जास्तच आवडतो, कारण का तो पोखरत जातो. आता खोत साहेब जे बोलले खेकड्याबद्दल, मला खोत साहेबांना एवढंच सांगायचंय, खेकड्याला न मान असते न पाठीचा कणा असतो. तुम्ही तुमच्या नेत्याला खुश करण्यासाठी, म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांना खुश करण्यासाठी जे काय तुम्ही करत आहात ते लोकांना कळतंय. त्यामुळे नेत्याला खुश करण्यापेक्षा महाराष्ट्राच्या हिताचा तर तुम्ही कुठेतरी विचार करा. तुम्ही स्वतः बोलला होता की दुधात भेसळ करून, दुधात पाणी टाकून आम्ही आंदोलन केलं आणि ज्या राजू शेट्टीने तुम्हाला मोठं केलं त्या राजू शेट्टींना फक्त तुम्हाला पद बीजेपीकडनं मिळत असल्यामुळे तुम्ही त्यांना सोडलं, स्वाभिमान सोडला आणि आज सत्तेत जाऊन तुम्ही बसलेला आहात. त्यामुळे हे जे काय आहे स्वाभिमानाच्या गोष्टी ह्या तुम्हाला रुजत नाहीत, पटत नाहीत. आणि माझं एकच मत आहे की तुम्ही फडणवीस साहेबांना कितीही खुश केलं तरी महाराष्ट्रातील स्वाभिमानी जनता हे भाजपचा आणि भाजपच्या विचाराचा आणि महाराष्ट्र धर्माला जे भाजप आज अडचणीत आणत आहे त्या भाजपचा नक्कीच विरोध तिथं करत राहील. तुम्ही कितीही त्यांचे पाय धरा, पण आम्ही सगळे स्वाभिमानी लोक दिल्लीसमोर कधीही झुकणार नाही.
संभाजीराजे, राजू शेट्टी आणि बच्चू कडू तिघांची बैठक झाली आणि कुठेतरी महाराष्ट्रामध्ये तिसरा पर्याय देण्याचा निर्णय त्यांनी घेतला.
शेवटी नंतर ते असाही विचार करतील, तिसरा पर्याय दिल्यानंतर जर भाजपलाच फायदा होणार असेल आणि भाजप जर शेतकऱ्यांच्या विरोधात असेल तर राजू शेट्टी साहेब हे भाजपला फायदा होईल असं कुठेही तिथं करणार नाही. राहिला प्रश्न छत्रपती संभाजी राजांचा, आता छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान हा बीजेपीच्या अनेक नेत्यांनी केलेला आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा अवमान केलेला आहे. त्यामुळे ते भाजपला अप्रत्यक्षपणे फायदा होईल असं कुठेही काही करणार नाही. बच्चू कडूंच्या बाबतीत सुद्धा बोलायचं झालं तर सामान्य लोकांचं प्रतिनिधित्व त्या भागामध्ये ते करतात. त्यामुळे हे तिघं आज एकत्रित आले असले तरी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे उद्या भाजपला जर फायदा होणार असेल तर ते थर्ड फ्रंट करणार नाहीत. आणि कारण का थर्ड फ्रंट केल्यानंतर लोक सुपारीबाज पक्ष म्हणून त्यांच्याकडे बघतील, त्यांनी भाजपकडनं सुपारी घेतली मतविभाजन करण्यासाठी. त्यामुळे हे तिन्ही मोठे नेते आहेत, सुपारी घेऊन ते कुठेही काम करणार नाही आणि भाजपला अप्रत्यक्षपणे फायदा होईल असंही काही करणार नाही, असा महाराष्ट्राचा एक नागरिक म्हणून मला आज तरी वाटतं. उद्याचं उद्या आपण बघू.
वर्षा गायकवाड म्हणतात की सुप्रिया सुळे आणि रश्मी ठाकरे दोन्ही मुख्यमंत्री पदासाठी साजेसे आहेत आणि सक्षम आहेत. तुम्हाला काय वाटतं?
आता शेवटी वर्षाताई मोठ्या नेत्या आहेत, काँग्रेसच्या खासदार झालेल्या आहेत आणि खूप जोरात त्यांचं इलेक्शन तिथं झालेलं आहे. त्याच जर या बाबतीत काही ते एखादं वक्तव्य करत असतील आणि त्या काँग्रेसच्या नेत्या आहेत, तर मग आता सक्षम तर नक्कीच या दोन नेत्या आहेत, ज्याच्यामध्ये सुप्रियाताई आहेत, ठाकरेताई आहेत. पण शेवटी या दोघींना सुद्धा आपण विचारलं की आजची परिस्थिती काय, तुम्ही इच्छुक आहात का, त्या बोलतील की आज महाराष्ट्र धर्माचा लढा महत्त्वाचा आहे, पदाचा नाही. हेच तुम्हाला त्या दोघींकडनं ऐकू येईल. त्यामुळे कोणी प्रशंसा करत असेल तर स्वागतच आहे, पण आज पदापेक्षा महाराष्ट्राचं हित जास्त महत्त्वाचं आहे.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.